करून एक विजय मिळवला आणि स्वातंत्र्यानंतरचे विद्यमान छत्रपती हे संसदेमध्ये जाऊन पोहोचले. याचा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या मातीला अभिमान आहे. आणि म्हणून आदरणीय या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहूजी महाराज यांचा
एक मिनिट, एक मिनिट. जरा मागे रा, मागे रा म्हणतो.
बूम जाऊ द्या हो पुढे. बूम.
साहेब, झेड प्लस सुरक्षा विषयी तुम्हाला देण्यात येणार आहे, याकडे तुम्ही कुठल्या नजरेतून बघता, काय वाटतं तुम्हाला?
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये 3 लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही आहात. मी म्हणजे 3 मध्ये आणखी 2 कोण आहेत, तर त्यांनी नाव सांगितलं भागवत. भागवत हे RSSचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं. आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत त्यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणूक आहे, निवडणुकीला मी सगळीकडे फिरलं त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही. होम मिनिस्ट्रीमध्ये जे कोणी जबाबदारी आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे, माहिती घेणार आहे, नंतर त्याचा पुढे काय करायचं ठरवणार.